मुलीच्या अंगाला हळद लागण्याआधीच कर्जबाजारी शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. या घटनेने hingoliमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. वर्षभरात hingoliमध्ये 11 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. पण संतोष राठोड या शेतकऱ्याने नापिकी आणि कर्जबाजारीपणाच्या संकटापुढे गुडघे टेकत जीवनयात्रा संपवली. राहत्या घरी गळफास घेत संतोषने आत्महत्या केली आहे.
पप्पा नसल्यामुळे आमची शाळा सुटली. पप्पानं माझ्या बहिणीचं माझं लग्न होतं म्हणून पप्पाने आत्महत्या केली. बँकेचं 1 लाख कर्ज होतं. कोरडवाहू वावर आहे, पीक नाही होत म्हणून त्याने माझ्या पप्पाने आत्महत्या केली.
पैसे नव्हते म्हणून माझ्या पप्पांनी आत्महत्या केली. 5 एकर समधी कोरडवाहू आहे, पाणी थेंबभरही नाही, सोयाबीन वगैरे काही नाही झालं.
माझ्या मुलानं 2 मुलं लग्नाला आल्या त्या म्हणून त्यांना आत्महत्या केलेली. रोज मजूर करून मुलं जगवायली असे होतं.
किती कर्ज होतं बँकेचं? काय होतं?
1 लाख रुपये कर्ज होतं बँकेचं.
बरं, शासनाकडून काय मदत मिळाली का?
काही मी मदत नाही मिळाली अजून.